नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा, अवकालेले सहा हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेली तीनशे तेहतीस आठशे तेहतीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली सातशे सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा.